नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज दिवाळीचा दुसरा दिवस, धनत्रयोदश. आपणा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता मी तुम्हाला ज्या बातम्या दोन दाखवतो आहे ह्या कुठल्याही गोदी मीडियानी प्रसिद्ध केलेल्या बातम्या नाहीत. या सगळ्या <laughs> लिब्रांडूंचे मुकुटमणी असलेलं जो मराठीतला वर्त जे मराठीतलं वर्तमानपत्र आहे लोकसत्ता, त्याच्यामधल्या ह्या बातम्या आहेत. मी तुम्हाला त्याची शीर्षकं वाचून दाखवतो. मराठवाडा पान जे असतं त्याच्यामध्ये आलेल्या बातम्या आहेत. त्याची व्याप्ती तशी छोटी आहे, पण त्या निमित्तानं म्हणजे वारं कुठं व्हायला लागलेले ते तुम्हाला कळू शकेल. पहिली बातमी आहे नांदेडमधली. उमरीच्या गोरठेकर बंधूंची अजित पवारांच्या पक्षात घुसखोरी, असं त्यांनी दिलेलं शीर्षक आहे बरं का. म्हणजे परत पुन्हा आमच्यावर कोणी आरोप करू नये, हे तुम्हाला आम्ही प्रत्यक्ष दाखवतो सुद्धा. दुसरी जी बातमी आहे ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील पदाधिकारी अजितदादांच्या राष्ट्रवादीत जिल्हाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, अशी ती हिंगोलीची बातमी आहे. दोन्ही बातम्या मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही पण जरूर त्या बातम्या तुमच्यापैकी जे कोणी मराठवाड्यातले असतील आणि ज्यांना दैनिक लोकसत्ता जे विकत घेत असतील <laughs> त्यांनी ते घेऊन वाचावं. आता आम्ही तुमच्यासमोर जो ठेवतो आहोत तो मुद्दा असा, शरद पवारांनी त्यांचा पक्ष अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजे आता हे राष्ट्रवादी काँग्रेसचं सांगत नाही, मुळात शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडून मुख्यमंत्री पदासाठी आपल्याच पक्षाचे पस्तीस चाळीस आमदार घेतले, पस्तीस आमदार घेतले आणि तेव्हाच्या जनता पक्षाबरोबर युती करून मुख्यमंत्रीपद पटकावलं. म्हणजे ज्या ज्यांच्या तशा अर्थाने राजकारणाची सुरुवातच ही फक्त सत्ता कारणासाठी झालेली, किंवा अजून त्याच्यापेक्षा जुनं उदाहरण म्हणाल तर शरद पवारांची आई, शरद पवारांचे मोठे दाजी म्हणजे एन डी पाटील हे सगळे शेतकरी कामगार पक्षाच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. पण शरद पवारांनी मात्र तेव्हा यशवंतराव चव्हाणांचं बोट धरून आणि बहुजन समाजातल्या मुलांनी कसं यायला पाहिजे वगैरे वगैरे कारणं सांगत काँग्रेसचा रस्ता पकडला, कारण काँग्रेस सत्तेमध्ये होती. शरद पवारांना तेव्हा असं नाही वाटलं की आता आपण आपली आई आणि आपले मोठे भाऊजी दाजी यांच्या बरोबरीनं शेतकरी कामगार पक्षाचं हिरिरीनं काम करू. त्यांनी ते केलं नाही. पुढची गोष्ट बघा आता, त्याच्यानंतर एकोणीसशे ऐंशीला पवारांचा पक्ष म्हणजे पवारांचं सरकार इंदिरा गांधींनी बरखास्त केलं. महाराष्ट्रात निवडणुका झाल्या, इंदिरा काँग्रेस निवडून आली, अंतुले मुख्यमंत्री झाले. अंतुले मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर बहुतांश मराठा नेते या महाराष्ट्रातले इंदिरा गांधींकडे गेले. अगदी त्याच्यामध्ये शरद पवारांचे गुरु यशवंतराव चव्हाण सुद्धा होते. आणि तेव्हा त्यांनी काय सांगितलं की जनतेचं पाठिंबा बाईकडं आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना बाईंबरोबर जावं लागेल, काँग्रेसचे हात बळकट करावे लागतील. मूळ कारण असं होतं की सत्ता.
शरद पवारांना सत्ता स्वतः सत्तेसाठी बाहेर पडले होते, त्याच्यामुळे बाकीचे सगळे लोक सत्तेसाठीच जेव्हा काँग्रेसमध्ये गेले, शरद पवारांना काही बोलता येईना, स्वतःला जाता येईना, कारण त्यांचं सरकार इंदिरा गांधींनी बरखास्त केलेलं होतं. पंच्याऐंशीच्या चौऱ्याऐंशीची लोकसभा आणि पंच्याऐंशीच्या विधानसभा इथपर्यंत शरद पवारांचं कसं बसं धैर्य टिकलं. ऐंशी पासून ते पंच्याऐंशी पर्यंत पाच एक वर्षात त्यांचा घाम निघाला. इंदिरा गांधीचं तर हत्या झालेली होती, राजीव गांधी आता पंतप्रधान झाले होते आणि चारशे पंधरा ज्यांचे खासदार निवडून आले होते संसदेत, चारशे पंधरा खासदारांचा पक्ष असलेला राजीव गांधींचा काँग्रेस, राजीव गांधींची काँग्रेस. आणि तेव्हा त्यांनी या छत्रपती संभाजीनगरमध्ये आमखास मैदानावरती शरद पवारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि करताना असं सांगितलं की राहू राजीव गांधी यांचे हात बळकट करायची गरज आहे. आता काय सांगावं, ज्या पक्षाचे चारशे पंधरा खासदार दिल्लीमध्ये होते, ज्या पक्षाची एक हाती सत्ता महाराष्ट्रामध्ये तेव्हा होती, शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, एकशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी काहीतरी आमदार होते काँग्रेसचे, आणि त्यांचे हात बळकट करायला शरद पवार चाललेले होते. म्हणजे हे यासाठी मी तुम्हाला सुरुवातीच्या घटना सांगितल्या की सत्तेच्या शिवाय काही होत नाही, हे तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये बिंबवलं. एकोणीसशे शहाऐंशी पासून ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत जेमतेम तुमचा काँग्रेसमधला सगळा प्रवास चालला. वरती केंद्रामधली सत्ता बदलली, राज्यातली सत्ता बदलली की परत शरद पवारांची चलबिचल सुरू झाली. ज्या सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली ह्या सगळ्यांनी त्यांनी अध्यक्षपद स्वीकारावं, पक्षामध्ये यावं, शिष्टमंडळ घेऊन गेल्यामध्ये शरद पवार सुद्धा होते. त्यांना अचानक आठवलं की सोनिया गांधी तर यांच्या विदेशी जन्माचे मूळ, यांचं यांचा जन्म परदेशातला आहे आणि त्याचं निमित्त करून ह्यांनी पक्षातून बाहेर पडले. आणि चारच महिन्यामध्ये परत जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या तेव्हा एकत्रच झाल्या होत्या, आणि अपेक्षित इतकं यश नाही मिळालं म्हणल्यानंतर सत्तेसाठी परत एकदा काँग्रेसची चुंबाचुंबी त्यांनी केली, राष्ट्रवादी काँग्रेसने एकोणीसशे नव्याण्णव. हा मुद्दा मी तुम्हाला इतिहास सगळा सांगितला. एकोणीसशे अठ्याहत्तर सत्तेसाठी बाहेर पडले, ऐंशीला ह्यांच्याबरोबरचे लोक सगळे उड्या मारून परत काँग्रेस म्हणजे इंदिरा गांधींबरोबर गेले, हे स्वतः शहाऐंशीला गेले, नव्याण्णवला बाहेर पडले आणि परत चार महिन्यात सत्तेसाठी गेले. आता हा जर संस्कार तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांवरती ठेवलेला असेल तर आता हे कार्यकर्ते तुमच्याकडे सत्ता नाही आणि तुम्ही सत्तेमध्ये येण्याची शक्यता नाही म्हटल्यानंतर टिकतील कसे? जे तुम्ही पेरलेलं होतं, बोया पेड बबूल का आम कहाँ से आए, तसं आहे ते कबीरानं जे सांगून ठेवलेलं होतं. जर तुम्ही तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना इतकी सत्तेची लालसा शिकवलेली आहे, सत्तेशिवाय जिवंतच राहता येत नाही, श्वासच चालत नाही असं तुम्ही शिकवलेलं आहे, तर ते राहतील कसे? आता नव्याण्णवच्या नंतर म्हणजे तुम्ही जेव्हा सत्तेसाठी काँग्रेसबरोबर चुंबाचुंबी केली होती त्याच्यानंतर दोन हजार चौदाला भाजपला तुम्ही बाहेरून पाठिंबा दिला होता कथित एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार एकोणीसला तुम्ही महाविकास आघाडीचा प्रयोग करून सगळे खेळ करून पाहिले, पण दोन हजार चौदा पासून आज तागायत अकरा वर्ष झाली तुमच्या हातामधून सत्तेची सगळी सूत्र सुटलेली आहेत हे कळल्याच्या नंतर तुमच्या बरोबरचे कार्यकर्ते ज्यांनी शेवटी शेवटी शेवटचं म्हणजे विजायच्या आधी वात मोठी होती म्हणतात त्या पद्धतीने नव दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पवारांना बऱ्यापैकी यश लोकसभेमध्ये आठ खासदार त्यांचे निवडून आणून मिळालं होतं. आता त्याच्यानंतर जेव्हा कळलं की केंद्रातलं एवढं करून सरकार बदललं नाही, महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभाच्या निवडणुका तोंडावरती आल्या तेव्हा हे सगळे काठावरचे त्यांचे लोक, त्यांचे स्थानिक पातळीवरचे नेते, मुख्य म्हणजे पवारांचे मतदारही त्यांच्यापासून दूर गेले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत, पवारांकडून आपल्याला काहीच मिळणार नाही. निवडून जरी आलो तरी परत आपल्याला या स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार चालवायचा असेल तर सत्ताधाऱ्यांचे पाय धरणं आहे. मग ह्याच्यासाठी मग पवारांकडे राहाच कशाला? उमरी आणि नांदेडमधली दोन फक्त मी तुम्हाला प्राथमिक उदाहरण सांगितली, म्हणजे नांदेड जिल्ह्यातली आणि हिंगोलीतली. नांदेडमधलं हिंगोली, नांदेडमधलं उमरी आणि हिंगोली या दोन फक्त एक प्रातिनिधिक उदाहरण सांगितली. सगळ्या महाराष्ट्रभर तुम्हाला मी सांगतो, ज्यांना कोणाला सत्ताकारण करायचं आहे ते सगळे शरद पवारांच्या पक्षात असलेले त्यांचे अनुयायी, त्यांचे चमचे, त्यांचे भाट, या सगळ्यांची मजबुरी आता अशी होऊन बसलेली आहे की जे पायवाट तुम्हीच घालून दिलेली होती, अजित पवार काहीच न बोलता शांतपणे काकाच्या मार्गावरून चाललेले आहेत. त्यांनी कुठल्या परिस्थितीमध्ये सत्ता टिकवली, त्याच्यानंतर निवडणूक त्यांच्याबरोबर भाजपबरोबर लढवली, सत्तेचा आपल्यापाशीचा वाटा घेतला. आता ज्या ज्या कोणाला प्रत्यक्ष सत्तेचे फायदे घ्यायचे आहेत, ज्यांची ज्यांची कामं अडकलेली आहेत, त्याच्यामध्ये बातमीमध्ये दिलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीने बाकीच्या सगळ्या जागा निवडणुकांमध्ये कसे वाद येते आणि हे सगळे वाद सरकारी निधीशी संबंधित आहेत तुम्हाला मी सांगतो. यांच्या कृषी उत्पन्न बाजार समित्या असो, यांच्या बँका असो, यांचे शिक्षण संस्था असो, यांचे कारखाने असो, यांच्या पतपेढ्या असो, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जुन्या सगळ्या लोकांचे धंदे तुम्ही बघा, हे सगळे सरकारी पैशावरचे धंदे आहेत. आणि आता केंद्रात आणि राज्यामध्ये जर भाजपचं सरकार असेल, भाजपच्या प्रभावातलं सरकार असेल, तर त्याच्या विरोधात जाऊन आपल्याला आपल्या दुकानदाऱ्या गावगावच्या टिकवणं शक्य नाही, हे स्पष्टपणे कळून आल्याच्या नंतरची ही प्रतिक्रिया उमटलेली आहे. हिंगोली आणि नांदेड तर बस झाकी आहे. पवारांसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं बंड होणं अजून बाकी आहे, कारण की त्यांचे कार्यकर्ते एखाद्या वेळेस ऑक्सिजन नसेल, श्वास नाही घेतला तर जिवंत जगू शकतात ते, पण सत्ता नाही म्हणलं तर ते जगू शकत नाहीत, असे प्रकार आहे. इथेच थांबू. धन्यवाद.